हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर MAH BEd Admission दोन हजार पंचवीस यासाठी आपण B Ed C E T, E L C E T आणि Special Education यात काय फरक आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि बरेचसे विद्यार्थ्यांना हे माहीत नसतं. जे आता विद्यार्थी दोन हजार सव्वीसमध्ये ॲडमिशन घेणार आहे, दोन हजार सव्वीसचे जे जे आहे BEd CET ची परीक्षा देणार आहे, तर परीक्षा कशा प्रकारे द्यावा, BEd CET त्याच्यानंतर E L C E T हे काय प्रकार असतो, हे सगळं काही आपण जे आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. काय काय फरक आहे आणि जे विद्यार्थी आता ॲडमिशन फॉर्म भरताय, ऑप्शन चूज करताय, तर त्यामध्ये Special Education हे पण एक फॅक्टर असतो, हे पण एक शाखा आहे. तर त्यामध्ये कोणते विद्यार्थी जे आहे कशा प्रकारे टीचर होतात आणि कुठे ते जॉबला लागतात ते आपण बघूया. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो बघा, BEd CET जे आहे ओनली BEd CET, यामध्ये E L C E T नसते. ओके, तर B Ed C E T plain B Ed C E T hundred मार्काची असते, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती असलं पाहिजे. हंड्रेड मार्काची हे C E T असते. तर यामध्ये काय नॉर्मल तुम्ही Marathi language, Hindi, Urdu, E T C जे बाहेरचे विद्यार्थी, तर अशा प्रकारे आपल्याकडे फक्त हे तीनच जे आहे BEd CET साठी हे तीन असतात. म्हणजे मराठीमध्ये तुम्हाला बी एड करता येतं, हिंदीमध्ये करता येतं आणि उर्दूमध्ये करता येतं. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे BEd CET चा प्रकार असतो. त्याच्यानंतर E L C E T. आता E L C E T काय असते, BEd CET सोबतच पेपर द्यावा लागतो E L C E T चा, तर ते एक्स्ट्रा असतो पन्नास मार्कासाठी, पन्नास मार्कासाठी असतो. तर ते जे विद्यार्थी B Ed C E T plus E L C E T देतात तर त्यांच्यासाठी ते विद्यार्थी जे आहे ते इंग्लिश मीडियमचे जे कॉलेजेस आहे तर त्यांच्यासाठी असतं हे. इंग्लिश मीडियम म्हणजे इंग्लिशमध्ये ते त्यांचं बी एड होतो आणि ते फ्युचरमध्ये जे जॉब वगैरे असतात तर ते इंग्लिश कॉलेजेसमध्ये शिकवू शकतात. ओके, इंग्लिश मीडियमचे जे कॉलेजेस आहे किंवा मग शाळा आहे तर तिथे ते शिकवू शकतात. जसं की इंग्लिश सब्जेक्ट असतो, स्पेशल इंग्लिश सब्जेक्ट असतो, इंग्लिश जे सब्जेक्ट असतो तर त्यांना ते स्पेशल इंग्लिशवाले पाहिजे असतात. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो BEd CET आणि E L C E T यामधला तुम्हाला फरक कळला असेल आता. आणि जे E L C E टीचे स्टुडंट असतात तर ते मराठी, हिंदी, उर्दू तर याला पण ते जे आहे एलिजिबल असतात, म्हणजे इथे पण ते ॲडमिशन घेऊ शकतात. बट BEd CET दिली तुम्ही आणि तुम्हाला इंग्लिश मीडियममधून जे आहे इंग्लिश टीचर व्हायचं आहे तुम्हाला आणि तुम्ही फक्त BEd CET दिली हंड्रेड मार्कची, तर तुम्ही इंग्लिश मीडियमचे जे कॉलेजेस आहेत तिथे तुम्ही ॲडमिशन घेऊ शकत नाही. ओके, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो BEd CET आणि E L C E T ह्यामधला फरक आहे. त्याच्यानंतर Special Education काय आहे, स्पेशल Special Education जे आहे ते B Ed C E T, L C E T हे सेमच त्यांना एक्झाम असते, याची काय दुसरी एक्झाम नसते. ते पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट्स म्हणजे जे अपंग विद्यार्थी आहे, दिव्यांग विद्यार्थी आहे, तर त्यांना शिकवण्यासाठी स्पेशल जे आहे बी एडचे टीचर असतात, म्हणजे त्यांना वेगळं शिक्षण दिलं जातं, अशा प्रकारे स्पेशल एज्युकेशन असतं. तर आपण ते बघूया डिटेलमध्ये. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इथे सिलेक्ट कोर्स सिलेक्ट करताना तुम्हाला इथे युनिव्हर्सिटी सिलेक्ट करावं लागते. सर्च कॉलेजमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यानंतर बॉईज, गर्ल्स, को एज्युकेशन, आपण को एज्युकेशन ठेवलं. स्टेटस काय आहे, गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट ॲडेड, प्रायव्हेट वगैरे सगळे कॉलेजेस आपण इथे धरलेले आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही बी एड आणि बी एड स्पेशल एज्युकेशन. आता आपण बी एड केलं आणि इथे बघू शकता तुम्ही मराठी, इंग्लिश, उर्दू. तर इंग्लिशमध्ये जे विद्यार्थी ई एल सी टी दिलेली आहे तर ते घेऊ शकतात आणि मराठी, उर्दू, हिंदी जे आहे ते फक्त BEd CET दिली त्यांनी तर त्यांना जे आहे इथे ॲडमिशन भेटून जा भेटून जातो. आणि बी एड स्पेशल एज्युकेशन बघू शकता तुम्ही कशा प्रकारे असतं ते बी एड स्पेशल एज्युकेशन. तर मुंबईमध्ये इथे कॉलेजेस आहे बघा, मुंबईमध्ये आहे, त्याच्यानंतर पुण्यामध्ये आहे. तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त आठ कॉलेज आहे हे दिव्यांग जे अपंग विद्यार्थ्यांसाठी. बघा हिअरिंग इम्पेअरमेंट म्हणजे ज्यांना ऐकायला ऐकायला कमी आहे, मेथड काय आहे त्यांची, ज्यांना ऐकायला कमी आहे. त्याच्यानंतर ज्यांना लर्निंग डिसेबिलिटी म्हणजे शिकण्याची शिकण्याची अक्षमता, तर अशा प्रकारे विद्यार्थी जे विद्यार्थी आहेत तर त्यांना जे आहे वेगळी जे आहे वेगळा बी एड बी एडचे कॉलेजेस आहे, ज्यांना ऐकायला कमी आहे, अशक्तपणा असते, त्याच्यानंतर दिसायला पण कमी आहे, व्हिज्युअल इम्पेअरमेंट. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे वेगवेगळे कॉलेजेस आहेत जे अपंग विद्यार्थ्यांसाठी असतात स्पेशल एज्युकेशन म्हणजे. तर हे तुम्हाला आता कळलं असेल की कशा प्रकारे जे आहे B Ed C E T, E L C T हे तर एक्झाम असते आणि हे मेथड असते तुमची, म्हणजे स्पेशल एज्युकेशन जे विद्यार्थी अपंग असतात, ज्यांना दिसायला कमी आहे, ऐकायला कमी आहे, तर अशा प्रकारे त्यांचे कॉलेजेस वेगळे असतात आणि ते जे टीचर होतात तर ते अशाच कॉलेजेस वगैरे मध्ये लागतात. ओके, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आता कळलं असेल B Ed C E T, E L C T आणि स्पेशल एज्युकेशन मध्ये काय काय फरक असतं. B Ed C E T, E L C T हे तर एक्झाम असते, म्हणजे सगळे विद्यार्थी जे आहे B Ed C E T, E L C T देऊ शकतात. त्यासाठी काय एलिजिबिलिटी असते, तुम्ही ग्रॅज्युएशन असायला पाहिजे, ग्रॅज्युएशन तुम्ही असायला पाहिजे.
ग्रॅज्युएशन असायला पाहिजे, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तरी चालतं. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया असते आणि जे विद्यार्थी दोन हजार सव्वीससाठी प्रिपरेशन करणार आहे तर त्यांच्यासाठी आपल्याकडे कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे महा BEd CET दोन हजार सव्वीससाठी. इझिली तुम्ही एटी प्लस चालल्या जातात आम्ही जर आमच्याकडे जर तुम्ही क्लास लावले तर. त्यामध्ये काय काय देणार आहोत आम्ही, डेली लाईव्ह लेक्चर होणार आहे तुमचे, full syllabus notes, full syllabus mock test, M C Q series, Marathi English हे दोन्ही लँग्वेजमध्ये जे आहे तुम्हाला स्टडी मटेरियल भेटणार आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि कोर्सला जॉईन करू शकतात. कोर्सची फीस फक्त दोन हजार रुपये आहे एक वर्षासाठी, पूर्ण एक वर्ष तुम्हाला इथे जे आहे भेटणार आहे. आणि एक्झाम तुमचे कॉलेजेस वगैरे जे आहे सगळी माहिती आम्ही देतो तुम्हाला, ॲडमिशन होईपर्यंत गायडन्स असतं आमच्याकडे. ओके, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. जे विद्यार्थी दोन हजार सव्वीससाठी प्रिपेअर करत आहेत त्यांच्यासाठी हे चांगली गोष्ट आहे. Thank you, धन्यवाद. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच जे आहे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला जे आहे फॉलो करत राहा. ओके, thank you, धन्यवाद. भेटूया आपण नेक्स्ट अपडेट.